तिकडे तुळजाभवानी मंदिर संस्थान आणि तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट आता पूरग्रस्तांच्या मदतीला धावून आलाय. तुळजाभवानी मंदिर संस्थानाच्या वतीनं 1 कोटी रुपये तर तेरणा ट्रस्टच्या वतीनं 51 लाख रुपये पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीत जमा करण्यात येत आहे. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी ही माहिती दिली आहे.
जी अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली आहे अतिवृष्टीमुळे, या अनुषंगाने आपण श्री तुळजाभवानी मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून 1 कोटी रुपये मुख्यमंत्री सहायता निधीला द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबरीने तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून 51 लाख रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे करत असताना धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, खास करून ज्यांची जमीन खरवडून गेली आहे किंवा जे नागरिक ज्यांचं अतीव असं नुकसान झालेलं आहे, त्यांना वेगळी मदत करण्याच्या बाबतीत देखील निर्णय घेतला आहे.